मंडळी, आज आपण धारवाड स्पेशल पोह्याचा एक प्रकार बघत आहोत बरं का. साजूक तुपातले हे केलेले पोहे चवीला खूप सुंदर आणि करायला तितकेच सोपे आहेत. मध्यंतरी आम्ही आमच्या एका गेस्टकडे गेलेलो ना, तिथं त्यांनी आम्हाला हे पोहे खायला दिले बरं का. मला रेसिपी खूप आवडली, म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. ब्रेकफास्टला किंवा संध्याकाळच्या खाण्यासाठी किंवा अगदी टिफिनमध्ये मुलांना देण्यासाठी हा एक छान ऑप्शन आहे. चला मग हे धारवाड स्पेशल तुपातले पोहे कसे करायचे ते बघूया. पण त्याआधी जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. प्रथम साहित्यामध्ये काय लागेल ते बघूया. आपल्याला इथं पातळ पोहे घ्यायचे. साधारण तीन वाट्या पातळ पोहे घेतले. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण एक इंच आलं किसून घ्यायचं आहे. दोन मिरच्या चिरून घेतल्यात, अर्धा लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर, ओल्या खोबऱ्याचा चव अर्धी वाटी, पाव वाटी शेंगदाणे, चवीनुसार मीठ साखर आणि साजूक तूप घ्यायचे. आपण हे पोहे साजूक तुपात करणार आहोत. साधारण दोन ते अडीच चमचे साजूक तूप लागते. प्रथम तूप गरम करायचे, त्याच्यामध्ये थोडे जिरे घालायचे, अर्धा चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये शेंगदाणे घालायचे. आता हे शेंगदाणे तळून घ्यायचे. पोह्याला कसे आपण कुरकुरीत शेंगदाणे करतो ना, तसे शेंगदाणे आपण इथं करून घ्यायचे. आता याच्यात मग बारीक चिरलेली मिरची घालायची. इथं मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता बारीक चिरलेला कांदा यामध्ये आपण घालून घेऊ. साधारण एक मीडियम साईजचा कांदा मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. आता तसेच आपण जे आलं किसून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घेऊ. आल्यामुळे सुद्धा पोह्याला वेगळी आणि छान सुंदर चव येते. आता परत आपण कांदा गुलाबी चांगला शिजेपर्यंत परतून घेऊ. इथं तुम्ही बघू शकता आपला कांदा चांगला परतून झाला आहे, चांगला शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि मग त्यामध्ये ओल्या नारळाचा चव आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. बघा, मी गॅस बंद केला आणि मग त्याच्यात ओल्या खोबऱ्याचा चव आणि कोथिंबीर घातली. त्यामुळं काय होतं, खोबऱ्याचा ओलसरपणा टिकून राहतो आणि खोबरं करपतसुद्धा नाही. ओले खोबरे आणि कोथिंबीर घातल्यानंतरसुद्धा मी हे मिश्रण थोडं अर्ध्या मिनिटाकरता परतून घेतलं. आता तीन वाट्या पातळ पोहे घेतले, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घालायची. तसेच लिंबाचा रससुद्धा घालून घेऊया.
आता आपले परतलेले मिश्रणसुद्धा कोमट झाले असेल. कांदा, ओले खोबरे, कोथिंबीर, शेंगदाणे घातलेलं हे मिश्रण आपण पोह्यामध्ये घालून घेऊ. साजूक तुपामध्ये हे मिश्रण परतल्यामुळे पोह्याला एक सुंदर अशी चव येणार आहे. आता हे मिश्रण आपण हाताने कालवून घेऊया. तसं पोहे कालवताना मी हातानेच कालवते, म्हणजे मिश्रण छान एकजीव होतं. सर्व तयार केलेला मसाला पोह्याला छान एकजीव एक समान लागतो. जसे दडपे पोहे आहेत, इतर वेगवेगळे प्रकारचे पोहे आहेत. बरं, हे वेगवेगळ्या प्रकारच्या पोह्याची रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर ऑलरेडी शेअर केली, ते जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. चला, तुम्ही बघू शकत असाल आपलं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे आणि हे आपले धारवाडी पोहे तयार आहेत. आता एका प्लेटमध्ये मस्त हे पोहे घ्यायचे, त्याच्यावर वरती बारीक शेव घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे पोहे खायला तयार आहेत. साजूक तुपातले धारवाडी स्टाईल पोहे तयार आहेत. घरातली लहान मुलं असू देत किंवा ज्येष्ठ माणूस असू देत किंवा तुमचं डाएट चालू असेल तरीसुद्धा हे धारवाड स्पेशल साजूक तुपातले पोहे एक छान ऑप्शन आहे. तुम्ही हे पोहे नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते. चवीला खूप सुंदर होतात, पचायला एकदम हलके आहेत. मग मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त साध्या सोप्या तसेच पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच शेअर करत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.